नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. बेडग मंगसुळी चौक येथे पंकज हेअर स्टुडिओ या सलून दुकानाचं मोठ्या दिमाखात उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते संपन्न झालं. अतिशय सुसज्ज असे हे सलून दुकान पंकज हेअर स्टुडिओ या नावाने उघडण्यात आले आहे. या उद्घाटन प्रसंगी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक तसेच आदित्यराज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड मिरजचे चेअरमन माननीय बाळासाहेब होनमोरे, बेडगचे लोकनियुक्त सरपंच उमेशभाऊ पाटील, हेअर स्टायलिस्ट अजित राजेंद्र जाधव मिरज, आदित्यराज कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे संचालक बेडगचे कलगोंडा पडसलगे तसेच सांगली जिल्हा नाभिक संघटना महाराष्ट्र राज्य सांगली जिल्हा उपाध्यक्ष दीपक गंगधर यांच्या हस्ते या हेअर स्टुडिओचे उद्घाटन संपन्न झाले. या प्रसंगी अनेक मान्यवरांनी भेटी दिल्या. यामध्ये माननीय जितेश भैया कदम, माननीय अमरसिंहदादा पाटील, माननीय कैलासदादा पाटील, माननीय मल्लिकार्जुन कंगुने, संभाजीराजे पाटील, बेडग नाभिक संघटनेचे विवेकानंद इचल आरग तसेच बेडग नाभिक संघटनेचे सर्व पदाधिकारी तसेच मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. पंकज हेअर स्टुडिओच्या उभारणीसाठी आदित्यराज cooperative credit society limited Miraj यांनी अर्थसहाय्य केले आहे.